जर आता उद्या एक 25 रुपयाने 20 रुपयाने कांदा गेला आणि कोणाला परवडत नसेल तर त्याने महिने 2 महिने 4 महिने कांदा खाल्ला नाही तर काय बिघडत आहे? मला वाटतं की शेवटी आपलं सर्वांचं उद्दिष्ट आहे की कांदा उत्पादक शेतकरी, मी बोलतो कांदाच का, इतरही आता आपण बघितलं असेल की पाठीमागे टोमॅटो फेकून द्यावा लागला शेतकऱ्यांना, भाजीपाला टाकून द्यावा लागला, तो पण शेतकरीच आहे ना, आहे की नाही? तर आणि मी आता पण बोललो आणि नेहमी माझं व्यक्तिगत मत असं आहे, सरकारचं तर कामच आहे शेतकऱ्यांच्या हिताचं धोरण राबवणं, त्याच्यात बिलकुल कोणाचं दुमत असता कामा नये, परंतु त्याच्यासोबतच भारताच्या सर्व नागरिकांची पण जबाबदारी आहे की शेतकऱ्यांच्या कष्टाला न्याय मिळाला पाहिजे, त्याच्या घामाला दाम मिळाला पाहिजे. मी हे भाषणबाजी करता हे बोलत नाही. जेव्हा मी आत्ता पण या ठिकाणी बोलताना सांगितलं की जेव्हा आमचा नाशिकचा एक तरुण शेतकरी मेथीची भाजी आणि कोथिंबीर त्याला दर मिळत नव्हते, हां, त्याने मनाचा त्रागा करून स्वतःला एक आत्मक्लेश म्हणून त्याने ते मोफत वाटण्याचं आंदोलन केलं. आपण पाहिलं की जेव्हा तो मोफत वाटत होता तर मोटरसायकलवाले, चांगल्या कारवाले पण ते मोफत घेण्याच्यासाठी झुंबड उडत होती. आपणच बातम्या दाखवल्या, झुंबड उडत होती.
बरोबर आहे.
वास्तविक त्या परिस्थितीमध्ये एक माणूस म्हणून आम्ही विचार करायला पाहिजे की याचं अख्खं कुटुंब राबलेलं आहे, त्याची लहान मुलं पण त्या शेतामध्ये राबलेली आहेत, त्याच्या घरातल्या महिला राबलेल्या आहेत आणि त्याच्यात त्याने हे उत्पादन घेतलेलं आहे. तर भाव जर मिळत नाही, त्याला 10 रुपयाची अपेक्षा होती. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये आम्ही विचार केला पाहिजे, जेव्हा आम्ही लाख रुपयाची गाडी वापरतो तर किमान 10 रुपयाच्या जागेवर 20 रुपये देऊन त्याचा माल आपण खरेदी करायला पाहिजे होता. आणि जोपर्यंत ही मानसिकता, मी काही कीर्तन प्रवचन करत नाही आहे, उपदेश करत नाही आहे, परंतु जोपर्यंत ही मानसिकता आमची बदलत नाही तोपर्यंत सरकार कुठलंही असू दे. म्हणून मी आत्ताच्याही कार्यक्रमामध्ये बोललो, मला चांगलं आठवतं की 40-45 वर्षापूर्वी शेतकरी संघटनेचे नेते आदरणीय शरद जोशी साहेबांनी जेव्हा शेतकऱ्याच्या आंदोलनाची आपल्या सटाणा बागलाण तालुक्याच्या पासून सुरुवात केली, शेतकरी संघटनेची जी सुरुवात झाली त्यावेळचे प्रमुख 2 मुद्दे होते, ऊसाला दर मिळाला पाहिजे आणि कांद्याला पण दर मिळाला पाहिजे. आणि कांद्याचं हे जे काही चक्र आहे ते अजूनही सुरू आहे. कांद्याचा प्रॉब्लेम आहे की तो जास्ती दिवस टिकू शकत नाही, त्याच्यावर प्रक्रिया करून टिकवण्याच्यासाठीचा जो खर्च येतो त्याच्यामध्ये तो भागत नाही, इकॉनॉमिकल तो होत नाही. आणि म्हणून मला वाटतं की ज्याला कांदा जर आता उद्या एक 25 रुपयाने 20 रुपयाने कांदा गेला आणि कोणाला परवडत नसेल तर त्याने महिने 2 महिने 4 महिने कांदा खाल्ला नाही तर काय बिघडतंय? त्या शेतकऱ्याच्या कुटुंबाला जर या माध्यमातून 2 पैसे मिळणार असतील तर त्याने त्याची मानसिकता तशी ठेवली पाहिजे.
दादा, एक शेवटचा प्रश्न.
एक बातमी अशी येते.